नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूपच भक्तिपूर्ण आणि तितक्याच गहन अभंगाचा अर्थ समजून घेणार आहोत. खरं सांगायचं तर हा अभंग आपल्याला आतून शांत होण्याचा, म्हणजे खरी शांती मिळवण्याचा मार्ग दाखवतो. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, आपल्या अध्यात्माचा जो केंद्रबिंदू आहे ना, तो आहे मन. अगदी भगवद्गीतेत सुद्धा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माणसाच्या बंधनाचं आणि मोक्षाचं या दोन्हीचं कारण फक्त आणि फक्त त्याचं मन आहे. म्हणजे आपलंच मन आपल्याला बांधून ठेवतं आणि आपलंच मन आपल्याला मुक्त करतं. पण मग प्रश्न हा आहे की या मनावर ताबा मिळवायचा कसा? या मनाला आपलंसं करायचं तरी कसं? ह्याच प्रश्नाचं उत्तर संत तुकाराम महाराज आपल्याला त्यांच्या एका अप्रतिम अभंगातून देतात आणि आज आपण त्याचा प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेणार आहोत. तर अभंगाची जी पहिली ओळ आहे ती फक्त एक वाक्य नाहीये, ती एक थेट आज्ञा आहे, एक आदेश आहे. आणि याच ओळीवर पुढच्या संपूर्ण अभंगाचा पाया रचलेला आहे.
मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. तुकोबाराय आपल्याला किती कळकळीने सांगतायत की अरे बाबांनो, आपलं मन प्रसन्न ठेवा.
आता इथे प्रसन्न या शब्दाचा अर्थ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रसन्न म्हणजे फक्त वरवरचा आनंद किंवा हसणं नाही, तर प्रसन्न म्हणजे असं मन जे द्वेष, लोभ, मत्सर, अहंकार यांसारख्या सगळ्या नकारात्मक विचारांपासून पूर्णपणे मुक्त आहे. म्हणजे कसं, एकदम निर्मळ आणि शांत. आणि तुकाराम महाराज पुढे काय म्हणतात की हे जे प्रसन्न मन आहे ना, तेच सगळ्या सिद्धींचं कारण आहे. मग त्या सिद्धी आध्यात्मिक असोत, जसं की ध्यान लागणं, भक्तीत मन रमणं, किंवा अगदी आपल्या रोजच्या जीवनातल्या असोत, जसं की कामात लक्ष लागणं, यश मिळवणं. कारण मन शांत असेल तरच तुम्ही कोणतेही ध्येय गाठू शकता, नाही का?
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की आपल्याला मोक्ष मिळणार की आपण बंधनात अडकणार हे आपलं नशीब किंवा दुसरी कुठली शक्ती ठरवत नाही. हे ठरवते फक्त आणि फक्त आपल्या मनाची स्थिती. जर मन विषयात गुंतलं तर ते झालं बंधन आणि जर मन त्यातून सुटलं तर तोच आहे मोक्ष.
चला आता वळूया अभंगाच्या दुसऱ्या ओळीकडे. इथे तुकाराम महाराज मनाची एक वेगळीच शक्ती उलगडून दाखवतात. आपलं वास्तव, आपलं जग हे मन कसं तयार करतं हे या ओळीत सांगितलं आहे. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. यातला एक एक शब्द मनाचं सामर्थ्य दाखवतो. आपण मंदिरात जातो, देवाची मूर्ती बघतो, पण खरं तर ती मूर्ती आधी आपल्या मनात स्थापन झालेली असते. जर मनातच श्रद्धा नसेल तर समोर असलेली दगडाची मूर्ती फक्त दगडच राहील. खरी पूजा ही बाहेरची नसते, तर ती मनातल्या भावाची असते.
आणि म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, मन माऊली सकळांची. किती सुंदर उपमा आहे ही. जशी आई आपल्या सगळ्या मुलांचा आधार असते, तसंच आपलं मन हे आपलं शरीर, आपली बुद्धी, आपली इंद्रिय या सगळ्यांचं उगमस्थान आहे. आपण जे काही अनुभवतो त्याला जन्म देणारी ही मनाची शक्तीच आहे.
अभंगाची तिसरी ओळ तर एक अद्भुत विचार आपल्यासमोर ठेवते. ती सांगते की आपलं मन दुहेरी भूमिकेत आहे. तेच आपलं गुरु आहे आणि तेच आपला शिष्यसुद्धा आहे.
मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आपआपणास गती अथवा अधोगती. ह्या ओळीत स्वतःच्या प्रगतीसाठी दुसऱ्या कोणावर अवलंबून राहू नका हा संदेश दडलेला आहे. विचार करा, हे किती विलक्षण आहे. आपल्याच मनाचा एक भाग जो शहाणा आहे, जो विवेकी आहे, तो गुरु बनून आपल्याला योग्य मार्ग दाखवतो आणि आपल्याच मनाचा दुसरा भाग जो थोडा चंचल आहे, भरकटलेला आहे, तो शिष्य बनून त्या गुरुचा ऐकतो. याचाच अर्थ आपण आपल्या मनाला ट्रेनिंग देऊ शकतो, त्याला शिकवू शकतो. जेव्हा आपलं गुरु मन चांगल्या विचारांचा मार्ग दाखवतं आणि शिष्य मन त्या मार्गावर चालायला लागतं, तेव्हा हळूहळू हळूहळू संपूर्ण मन आपलं दास बनतं, आपला सेवक बनतं. मग ते आपल्याला गुलाम नाही बनवत, तर आपली सेवा करतं. आणि आता आपण आलो आहोत अभंगाच्या शेवटच्या आणि सगळ्यात पॉवरफुल ओळीकडे. इथे संत तुकाराम महाराज एक अशी घोषणा करतात जी सगळं सार सांगून जाते.
साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही आणू दैवत तुका म्हणे दुसरे. ह्या शब्दांमधला अधिकार आणि तो निश्चय ऐकण्यासारखा आहे.
तुकोबाराय इथे कोणा एका व्यक्तीशी बोलत नाहीयेत. ते साधक, वाचक, पंडित, श्रोते, वक्ते म्हणजे अध्यात्माच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकाला सांगत आहेत. हा संदेश आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर मुद्दा काय आहे? तुकाराम महाराज दोनदा जोर देऊन सांगतात, नाही नाही. काय नाही? तर ज्याने आपलं मन जिंकलं आहे, ज्याचं मन प्रसन्न आहे, त्याच्यासाठी त्या मनापेक्षा मोठं दुसरं कोणतंही दैवत नाही. बाहेर देव शोधण्याआधी आतल्या या देवत्वाला म्हणजे आपल्या मनाला जिंका.
तर मग या संपूर्ण अभंगातून आपण काय शिकलो? खरं तर हा अभंग एका आरशासारखा आहे, जो आपल्याला आपलं खरं स्वरूप दाखवतो.
थोडक्यात सांगायचं तर मनाच्या दोन अवस्था आहेत. एकीकडे आहे विकारांनी भरलेलं अस्वस्थ मन, जे आपल्याला बंधनात अडकवतं, आपली भक्ती व्यर्थ ठरवतं आणि सतत बाहेर शांती शोधत राहतं. आणि दुसरीकडे आहे शांत प्रसन्न मन, जे मोक्षाचं दार उघडतं, भक्तीला अगदी सहज बनवतं आणि स्वतःच शांतीचा झरा बनतं.
आजच्या या धावपळीच्या, तणाव आणि चिंतेने भरलेल्या जगात हा अभंग आपल्याला एक खूप मोठी गोष्ट शिकवतो. ती म्हणजे शांती बाहेर कुठे मॉलमध्ये किंवा कोणत्या तरी ठिकाणी जाऊन मिळणार नाही, ती आपल्या आतच आहे. बदल जगात नाही, बदल आपल्या मनात घडवून आणायचा आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण अभंगाचा जो अंतिम संदेश आहे तो हाच आहे की मन करा रे प्रसन्न ही एकच साधना, हे एकच साधन संपूर्ण आयुष्यासाठी, संपूर्ण आध्यात्मिक मार्गासाठी पुरेसं आहे. हीच खरी साधना आहे.
या अभंगाचा हा सखोल अर्थ जर तुमच्या मनाला भावला असेल, तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल, तर कमेंटमध्ये राम कृष्ण हरी लिहायला विसरू नका. आणि हो, आपल्याला अमूल्य वारसाबद्दल अशाच अनेक अभंगांचे गहन अर्थ जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राम कृष्ण हरी.